पाटील, गॅझेटनुसार तीनशे दहा प्रमाणपत्र मिळालेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, आता गॅजेटनुसार किती निघालेत मी याची माहिती घेतली नाही, परंतु एक मात्र नक्की सांगतो की हळूहळू मराठवाड्यातला सगळा मराठा एक वर्षाच्या आत पूर्णचे पूर्ण मराठा समाज हा आरक्षणात जाणार, ओबीसी आरक्षणात, हे मात्र नक्की. सत्तर ऐंशी वर्ष आपल्याला आरक्षण नव्हतंच किंवा मिळू पण दिलं नाही. हळूहळू होईना अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, दोन तीन कोटी मराठी त्याच्या आरक्षणात गेलेत. आता सातारा संस्थांचाही जी आर निघणार आहे, मराठवाड्याचा सुद्धा हैदराबाद गॅजेटियरचा जी आर निघाला आहे. त्यामुळे आता टेन्शन मराठा समाजाला राहिलेलं नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळा मराठा समाज आरक्षणात जाणार आहे. पण आज बैठक लावली गेली राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी मराठवाड्यासाठी. हे एखाद्या मराठा बांधवांना माहितीसाठी पण सांगतो की आज महाराष्ट्रातले सॉरी मराठवाड्यातले सगळे अधिकारी ऑनलाईन त्या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश उपसमिती मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं दिलेले आहेत. किती अर्ज मराठा समाजाचे आत्तापर्यंत आलेत या विषयात चर्चा होणार आहे. नोंदी किती सापडल्यात याविषयी चर्चा होणार आहे. म्हणजे शिंदे समितीने सापडलेल्या नोंदी किती आहेत याबद्दल, का सापडल्याच नाहीत, का सापडल्यात, का सापडीत नाहीत, शिंदे समिती का शोध घेत नाही यावर सुद्धा आज आज चर्चा होणार आहे. हैदराबाद गॅजेटियरनुसार किती अर्ज मराठवाड्यात आत्तापर्यंत आलेत याच्यावर चर्चा होणार आहे. जे अर्ज आलेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत का आणि कशामुळे अधिकारी देत नाहीत जाणून बुजून यावर सुद्धा आज चर्चा होणार आहे. शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी याच्यावरती प्रमाणपत्र दिलेत का आणि का देत नाहीत जाणून बुजून अधिकारी या.